आदिवासी पिकअप चालकावर रील स्टारने केली मारहाण, समाजात तीव्र संताप. पिंपळगाव येथील आदिवासी पिकअप चालक कैलास रंगनाथ बागुल यास एका रील स्टार युवकाने गाडी अडवून मारहाण केली आणि शिवीगाळ केली. यापेक्षाही धक्कादायक म्हणजे या सर्व मारहाणीचा व्हिडिओ काढून तो इंस्टाग्रामवर पोस्ट करत महाराष्ट्रभर त्या चालकाची बदनामी करण्यात आली. कैलास बागुल हे पिकअप क्रमांक MH 15 JW 3695 ही घेऊन गुजरातच्या दिशेने जात होते. त्यांच्या पाठीमागून येणारी काळ्या रंगाची कार MH 05 AX 1874 यातील AkshayBorade हा दारूच्या नशेत वेगाने आला आणि पिकअप चालकाला जबरदस्ती अडवले. त्यानंतर जाती द्वेषातून मारहाण केली. घटनेनंतर कैलास बागुल यांच्याशी संपर्क होत नसल्याने त्यांच्या सुरक्षिततेबद्दल मोठी चिंता व्यक्त केली जात आहे. या प्रकरणी समस्त आदिवासी समाज, चालक मालक संघटना आणि महाराष्ट्र शिव वाहतूक सेनेने PimpalgaonBaswant पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रदीप देशमुख यांना निवेदन दिले आहे. निवेदन देण्यासाठी आदिवासी शासन संघटनेचे संस्थापक अध्यक्ष दत्तू झनकर, महाराष्ट्र शिव वाहतूक सेनेचे राजाभाऊ सोनवणे, प्रकाश बागुल, गोरख चव्हाण, किरण शिंगाडे, त्र्यंबक कडाळे, मनोज हिरे, माणिक पवार यासह अनेक आदिवासी बांधव आणि चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तो आमचा माणूस चुकला, त्याचं आम्ही समर्थन करत नाही. तुम्ही त्याला 100% शासन करा, पण तू त्याचा व्हिडिओ काढायचा, त्याला मारहाण करायचं हे अत्यंत चुकीचं आहे. आणि एक काय एकमेव त्याच्या गाडीवर पाठीमागे लिहिलेलं होतं आदिवासी कन्या, म्हणजे एकंदरीत आम्हाला असं वाटतं का एक आदिवासी बांधव असल्यामुळं त्याला अशा पद्धतीने ट्रीट केलं त्या व्यक्तीने, आणि तो पण त्या तिकडे आणि संपूर्ण महाराष्ट्रभर व्हायरल केलं. तर सर विनंती आहे का ह्या त्या जो आहे जो AkshayBorade त्याच्यावर कठोर कठोर शासन व्हावं आणि त्याला जो व्हिडिओ त्यांनी व्हायरल केला तो डिलीट करावा आणि त्यांनीच तो व्हिडिओ परत त्याचा माफीनाम्याचा व्हिडिओ त्यांनी त्याच्या अकाउंटहून व्हायरल करावा, ही तुमच्याकडे विनंती आम्ही करतो. सगळे सगळे आदिवासी बांधव, सगळे चालक आहे.
आणि तो आहे ना कोणालाही मारीत राहतो.
आणि याच्या अगोदर पण खूप त्याच्यावर गुन्हे दाखल झाले, कुणालाही पण मारहाण करणं, कुणालाही दादागिरी करणं, ठीक आहे, त्याचं काम चांगलं आहे, चांगलं काम करतो, त्याला आम्ही 100% समर्थन देतो. पण असं जर तो चुकीचे काही करत असेल त्या चांगल्या कामाच्या आडून, तर त्याला कृपया करून तुम्ही योग्य तो न्याय द्यावा आमच्या याला कैलास बागुल याला, ही विनंती सर.
सेनेचे संपादक राजाभाऊ सोनवणे, आमच्या पिंपळगावच्या प्रकाश बागुल याला अहमदाबाद हायवेवर मारहाण करण्यात आली. कैलास बागुल याला मारहाण करण्यात आली. तर सर्व ड्रायव्हर कंपनी व मालक चालक यांनी याची नोंद घ्यावी व असं कुठल्याही प्रकारचे रस्त्यावर काही घडू नये बुवा.
कारण नसताना बुवा काही बी गाडी आडवी मारून त्याला मारहाण करणे ही थोडी याची काळजी घ्यावा, शासनाने बी घ्यावा आणि ड्रायव्हर और मालक चालक यांनी पण घ्यावा.
बोराडे आज जुन्नर तालुक्यातला AkshayBorade या युवकाने आमचा भाऊ कैलास बागुल हा माल घेऊन जात असताना गुजरातला, तर अहमदाबाद हवेला त्याला अडवून रात्रीच्या वेळेस त्याला मारहाण केली. मारहाण केल्यानंतर त्याला एकदम खालच्या भाषेवर शिवीगाळ करण्यात आली, त्याची आई बहीण काढण्यात आली, इतकं वाईट हे केलं. आमच्या भावाने साधा त्याला शिवीगाळ आरे कारे सुद्धा केलं नाही आणि तरी देखील तो AkshayBorade इतका घाणघाण शिव्या देत होता. असं त्याच्यावरून असंच वाटतं की दारू पिऊन त्यांनी गाडी अडवली आणि आमच्या भावाला त्यांनी एकदम खालच्या पातळीवर शिवीगाळ केली. आणि एकमेव फक्त तो आदिवासी युवक असल्यामुळं, कारण ती जी गाडी आहे त्या गाडीच्या पाठी पिकअप गाडी त्याच्या पाठीमागे आदिवासी कन्या असं लिहिलेलं आहे ना. AkshayBorade यांनी फक्त तो आदिवासी बांधव असल्या कारणाने गाडी आडवी लावली आणि गाडी आडवी लावून त्याला शिवीगाळ, घाणघाण शिवीगाळ करत मारहाण केली. आम्ही या घटनेचा 100% निषेध करतो आणि पिंपळगाव पोलीस स्टेशनला या ठिकाणी पोलीस निरीक्षक प्रदीप देशमुख साहेब यांना निवेदन दिले आहे की या व्यक्तीवर कठोरच्या कठोर शासन होय. आदिवासी अनुसूचित जाती जमातीच्या अंतर्गत त्याच्यावर ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही पिंपळगाव पोलीस स्टेशनला केली आहे. शासनाने आमच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहून जो कुणी आहे जो AkshayBorade याच्यावर गुन्हा दाखल करावा अशी विनंती केली आहे. अन्यथा सकल आदिवासी समाज या अक्षय बोराडेच्या विरोधात आंदोलन, जन आंदोलन उभारेल. आम्ही अशी पण विनंती केली आहे की आमचा जर बंधू कुठे चुकला असेल तर त्यांनी दाखवून द्यावा. जो काही तो म्हणतो का गाडी तिरपी हिरपी चालवत होता तो व्हिडिओ त्यांनी दाखवून घ्यावा. आम्ही जो काही निवेदन दिलं आहे, जो गुन्हा दाखल करण्यासाठी तो गुन्हा दाखल करण्यासाठी जे पत्र दिलं ते पत्र मागं घेऊ. आमचा माणूस चुकलेला असेल, मात्र जर याला जो कोणी पाठीशी घालत असेल तर आम्ही त्याच्या विरोधात सकलपणे आदिवासी समाज जन आंदोलन उभारल्याशिवाय राहणार नाही. जे आदिवासी.